जसं दारिद्र्य भारताची पाठ सोडत नाहीये ना, तसं या ठिकाणी स्पर्धा परीक्षा तुमची या दारिद्र्याच्या प्रश्नावरची पाठ सोडत नाही. काय आहे, भारतात स्वातंत्र्याच्या 7 दशकानंतरही अस्तित्वात असलेली दारिद्र्य जे आहे त्याचे कारण कोणती असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. प्रश्न MPSCचा आहे आणि दारिद्र्याची कारणं तुम्हाला माहित असली पाहिजे. अर्थशास्त्राचा प्रश्न आहे. अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. कृषी क्षेत्र, दारिद्र्याची कारणं, पॉवर्टी, रिझन्स ऑफ पॉवर्टी म्हणूया. उत्पादन क्षेत्रातील रोजगार संधीची कमतरता, विकसित देशांच्या तुलनेमध्ये शेती विकासाचा अधिक दर असं आपण म्हणूया का? तुम्हाला असं लॉजिकलीच गेले पाहिजे तुम्ही, इथे काही अभ्यासाची गरज नाहीये. पहिली गोष्ट तुम्हाला कळते की बाबा दारिद्र्याचं कृषीमुळे आमच्याकडे दारिद्र्य आहे, शेतीला भाव आहे का? नाही. आमचं हे या ठिकाणी विधान बरोबर आहे. दुसरं, रोजगार आहे का आमच्याकडे उत्पादन क्षेत्रामध्ये? नाहीये, पाहिजे तेवढे, हेही बरोबर आहे. पण आमचा शेती विकासाचा दर चांगला आहे का विकसित देशांच्या तुलनेत? हे अजिबात नाहीये. म्हणजे आम्ही जिथे क बरोबर आहे का ते तर पहिले कट करा. क जिथे बरोबर आहे, फक्त ब बरोबर म्हटलं, फक्त फक्त अ म्हटलं, कट झालं. आमचं विधान अ आणि ब बरोबर हे आमचं उत्तर येतं. पण मग भारतामध्ये दारिद्र्य जे आहे त्याची 10 कारणं तुम्हाला माहीत असली पाहिजे पुढच्या परीक्षांसाठी. या कंबाईनची असू द्या, सरळ सेवेच्या, तलाठीची कोणतीही परीक्षा असू द्या, ग्रुप सी ग्रुप बी, 10 कारणं कोणती आहेत तुम्हाला कसाही प्रश्न विचारू द्या. एकतर कृषीवर अत्याधिक अवलंबित्व, एकतर अनिश्चित शेती आणि उत्पन्न कमी, दोन गोष्टी याच्यात येतात. पुढे उद्योग आणि उत्पादन क्षेत्रामध्ये रोजगाराची कमी आहे, नोकऱ्या नाहीये पुरेशा. त्यानंतर लोकसंख्या वाढलेली आपली, संसाधनावर ताण पडतोय, रोजगारावर ताण पडतोय, लोकसंख्या वाढल्यामुळे हे गोंधळ आहे. पुढे शिक्षणातला मागासलेपणा आहे, कौशल्य नाहीये, चांगल्या नोकऱ्या मिळत नाहीये. पुढे असंघटित क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार आहे. असंघटित म्हटलं की वेतन कमी असणार आणि सुरक्षा नसणार, दोन गोष्टी आहे. असंघटित क्षेत्र हे सुद्धा या ठिकाणी कारण बनतंय. प्रादेशिक असमानता. तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी गेले, दिल्लीसारख्या ठिकाणी गेले, कलकत्त्यासारख्या ठिकाणी गेले, तुम्हाला एकदम चांगलं वाटेल, अरे त्याला आम्ही इंडिया म्हणतो. काही राज्य विकसित आहे, पण तुम्ही इतर काही भागांमध्ये गेलात तर घोळ आहे. कमी उत्पादकता असलेले कामं आहे, शेती असेल, लहान उद्योग असेल. त्याच्यानंतर भांडवल आणि गुंतवणुकीची कमतरता आहे, नवीन पैसा पाहिजे उद्योग तयार करण्यासाठी. सामाजिक असमता आहे, काही जातीतली लोक मागास आहेत, काही लिंगामध्ये आपण बघतोय महिलांच्या बाबतीत आपल्यामध्ये त्या गोष्टी दिसत आहेत, वर्ग आहेत काही विशिष्ट ते मागे पडत आहेत, आणि भ्रष्टाचार, अकार्यक्षम प्रशासन, ज्या योजना आहेत त्या गरजूंपर्यंत पोहोचण्यामध्ये या दोन गोष्टी फार मोठा अडथळा आहेत. यामुळे भारत गरीब आहे. भारताचं दारिद्र्य, ती रेषा, त्याखालची लोक जास्त आहे. माहीत असलं पाहिजे तुम्हाला. हे व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा.